मूरख रहे राम भूल, मूरख रहे राम भूल, विषय न मन
अमरावतीकर रसिकांना नमस्कार. गुरुकुल संगीत अकादमीच्या माध्यमाने आणि Tushar Bhartiya मित्र मंडळाच्या वतीने आम्ही स्वरमल्हार नावाने पंडित प्रसाद खापर्डे यांच्या गायनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. पंडित प्रसाद खापर्डे हे पंडित रशीद खान यांचे पट्टेशिष्य आहेत आणि असा आपल्यातला माणूस संगीत क्षेत्रात एका वेगळ्या पातळीवर गेलेला आहे आणि म्हणून त्यांच्या संगीताचा कार्यक्रम आपण दिनांक 11 तारखेला संध्याकाळी 6 वाजता ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनामध्ये आयोजित केला आहे. प्रवेश विनामूल्य आहे. आपण सगळ्यांनी अशा बहारदार होणाऱ्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं ही आपल्याला विनंती आहे.
राम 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 भजो राम भजो बाये. राम.